दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी डहाणू तालुक्यातील दुंदलवाडी हळदपाडा मार्गावर खड्डे पडल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन करत भाताची आवनी केली आहे डहाणू तालुक्यातील दुंदलवाडी हळदपाडा मार्गावर खड्ड्यांमुळे अपघात होत आहे यात अनेकांचा बळी तर अनेक जण जखमी झाले या मार्गाचे दुरुस्ती आणि नव्यानं कामाला दोन हजार तेवीसमध्ये मध्ये मंजुरी देण्यात आली

होते आणि एवढी खड्डे पडलेले आहेत काय गाडी पण जात नाही शाळेतची मुलं जातात तर गाडीवाले जातात ते चिखल उडतो काय तर ते परत शाळेत पण नाही जात परत घरी येतात त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे आम्ही फार प्रयत्न केलेले आहेत रस्त्यासाठी नागरिक शेतकरी विद्यार्थी आदिवासी एकत्रित येत मार्गावर आज भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन करत खड्ड्यामध्ये भाताची आवनी केली नितीन बोराडे दक्ष पोलीस न्यूज मोखाडा